पुण्याच्या कुंडमळ्याजवळच्या इंद्रायणी नदीवरील पुलाच्या दुर्घटनेमध्ये 4 जणांचा मृत्यू, 50 पर्यटकांना वाचवण्यात यश. मृतांच्या नातेवाईकांना 5 लाख रुपयांची मदत जाहीर. थोड्याच वेळात पुन्हा एकदा बचाव कार्य सुरू होणार. मुंबई आणि उपनगरामध्ये रात्रभर मुसळधार पाऊस, सखल भागामध्ये पाणी साचायला सुरुवात. मध्य रेल्वेची वाहतूक 15 ते 20 मिनिटं तर हार्बर मार्गावरची वाहतूक 10 मिनिटं उशिरानं. दादरमध्ये पावसामुळे अनेक पक्षांचे बॅनर सुद्धा पडले. मावळमधल्या पूल दुर्घटनेची पंतप्रधान मोदींकडून दखल. मदत कार्याच्या संदर्भात मुख्यमंत्र्यांनी पंतप्रधानांना दिली विस्तृत माहिती. इंद्रायणी पूल दुर्घटनेच्या नंतर प्रशासनाला जाग. राज्यभरामधील धोकादायक पुलाचं ऑडिट केलं जाणार. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंची माहिती. इंद्रायणी पूल दुर्घटनेवरून uddhav thackeray यांचा राज्य सरकारला संतप्त सवाल. विकासाच्या फक्त गप्पा मारता पण पुलाची उभारणी करता येत नाही का? ठाकरेंचा निशाणा. तर सदोष मनुष्यवधाचा प्रकार असल्याचाही ठपका. इंद्रायणी नदीवरच्या नव्या पुलासाठी आधीच 8 कोटी रुपयांची मंजुरी, उपमुख्यमंत्री अजित पवार यांची माहिती. तर निधी मंजूर असताना सुद्धा पुलाचं काम का सुरू झालं नाही असाही सवाल. नागपूर महापालिका निवडणुकीवरून भाजप विरुद्ध राष्ट्रवादी तर काँग्रेस विरुद्ध शरद पवार गटामध्ये जुंपली. स्वबळावरती लढण्याचा कार्यकर्त्यांचा आग्रह तर स्वबळावरती पण समांतर तयारी ठेवण्याच्या नेत्यांच्या सूचना. आजपासून विदर्भ वगळता राज्यामधल्या इतर भागामधील शाळा सुरू होणार. पहिल्याच दिवशी मुख्यमंत्र्यांसह मान्यवर करणार विद्यार्थ्यांचं स्वागत. विद्यार्थ्यांना शाळेमध्ये जाणं होणार आणखी सोपं. एसटीचा पास थेट त्यांच्या शाळेमध्ये मिळणार. राज्यामध्ये आजपासून विशेष मोहिमेला सुरुवात. 12वी पर्यंतच्या विद्यार्थिनींना मोफत पास. अहमदाबाद विमान दुर्घटनेमधल्या मृतांचे डीएनए जुळवण्याचं काम अजूनही सुरू. आतापर्यंत 80 मृतांचे डीएनए जुळले तर 33 मृतदेह कुटुंबियांच्या स्वाधीन. माजी मुख्यमंत्री vijay rupani यांच्यावरती या शासकीय इतमामात अंत्यसंस्कार. गुजरातमध्ये दुखवटा पाळला जाणार. दुपारी 2:30 वाजल्यापासून पार्थिव अंतिम दर्शनासाठी ठेवणार. जातनिहाय जनगणनेची अधिसूचना आज जारी होणार. अमित शहांनी संबंधित अधिकाऱ्यांकडून घेतला आढावा. 2 टप्प्यांमध्ये जनगणना होणार.
iran चे राष्ट्रप्रमुख खामेनेईंची हत्या करण्याचा israel चा होता इरादा. डोनाल्ड ट्रम्प यांनी नेतन्याहूंना रोखल्याचा एका रिपोर्टमधून दावा. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं सायप्रसमध्ये उत्साहात स्वागत. मोदींच्या स्वागतासाठी स्वतः पंतप्रधान पोहोचले विमानतळावर. पाकिस्तानला पाठिंबा देणारा तुर्कस्तान सायप्रसचा शत्रू.
Headlines brought to you by Chitale Bandhu.